हाय गाईज, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, मी बी मजेत आहे. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, सोनू मोरे या चॅनलमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी कोणाचा तर वेट करते, बघूया कोण येतं. आज ज्या व्यक्तीचा आपल्याला इंतजार होता तो व्यक्ती आलेला आहे. चला, आपण त्याला बघूया. Hi Priya.
Good morning.
Good morning.
Good morning.
या, स्वागत आहे तुमचं आमच्या घरात. प्रियाने घातलेले ते बघा, कसं एकदम छान फेके आलेले प्रिया. वाव.
गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे सोनू मोरे ऑफिशियल या चॅनलमध्ये. तर या चॅनलवरची आजची ब्लॉगर मी आहे, कारण की आज ब्लॉग मी शूट करणार आहे.
कारण की माझा मोबाईल प्रियाकडे असणार आहे. आम्ही कुठं जाणार आहे तुम्हाला नक्की कळवणार.
आणि
तिकडचं लोकेशन बी तुम्हाला प्रिया दाखवणार. आणि मी आज सोनी अशी दिसते, प्रिया मला आता तिची सोनी करणार आहे.
आणि
लुक चेंज करणार सोनी. बोला प्रिया.
आणि आज काहीतरी खूप इंटरेस्टिंग आम्ही करायला चाललोय आणि आज आहे शूटचा डे, प्लस काहीतरी इंटरेस्टिंग येणार आहे. सो त्यासाठी तुम्ही स्टे ट्यून राहा आणि पुढचं तुम्ही कंटिन्यू बघा. तर गाईज, आमची अर्धी तयारी झालेली आहे. यांनी साडी घातली, आता मी यांचा मेकअप करणार आहे. तर तुम्ही यांचा लुक पाहू शकता. तर
कशी दिसते मी नक्की सांगा मला.
हो, आता यांचा मेकअप झाल्यानंतर आम्ही यांचा पूर्ण गेटअप दाखवतो. मग निघत्या वेळेस कंटिन्यू
हा, जाऊ.
फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो आहे. तर तुम्ही बघा काकांची हालत काय झाली. काका आणि हे त्यांचे मुलं आहेत. तुम्हाला त्यांच्या काय बोलतात मराठीमध्ये, काय बोलतात जे पहिल्याचे ब्लॉग्स असतात?
पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं.
मागच्या मागच्या ब्लॉग
मध्ये तुम्ही बघितलं असेल.
हा, आणि काकींचा लुक बघा तुम्ही, काकी कशी दिसतात ते सांगा आम्हाला नंतर. मग काका तर आज दिवाने झालेत त्यांच्यावरती.
आता यांचा होणार आहे शूट आणि शूट कसला होणार आहे तो सरप्राईज आहे, तो तुम्हाला कळेल रील्स वगैरे आल्यानंतर. रील्स वगैरे अपलोड होतील आणि रील्स आल्यानंतर please like, comment and share. तोपर्यंत स्टे ट्यून, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. Bye bye. चालेल, तुम्ही लोक बघू शकतात, एक रील आता शूट झाली आहे, आता सेकंड रील शूट होतोय. आता बघू पुढे कसं काय. तर गाईज, मी काहीच नाही खाऊ शकत आणि या लोकांनी ना मस्तपैकी पावभाजी मागवलंय.
थंड वगैरे बी आहे, पण प्रिया काहीच नाही खाऊ शकत.
मी काहीच नाही खाऊ शकत, मी आजारी आहे गाईज.
तिला डॉक्टरने बाहेरचं खायला मना केलेलं आहे.
आणि काका तिकडे चिल बसले. काका, हाय करा. तर गाईज, हा आमचा ब्लॉग आहे. आता आम्ही घरी निघणार आहे. घरी निघाल्यानंतर या जाणार छोटा काश्मीरला. हा, आम्ही आलेलो छोटा काश्मीरला. हा लोकेशन आहे. फर्स्ट टाइम होता हा इकडे शूट. मस्त झालं शूट वगैरे आणि आता येतील रील्स वगैरे यांचे, रील्स स्टारचे. नक्की त्यांच्या व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हा व्हिडिओ तो आणि मी तुम्हाला बोललेली बघा, लाईव्ह आपण घेतलेली, तुमच्यासाठी काय तर सरप्राईज आहे, तर हे होतं. हाय गाईज, मी शूट करून आलेली आहे, शूट कंप्लीट करून आता ब्लॉग इथंच एंड करते. ब्लॉग नक्की बघा पुरा, स्किप ना करता, कसा झालाय, काय झालंय. आणि थोडेसे क्लिप मी शूट केले, ते टाकलेले आहेत, ते बी बघा. आणि पसारा तर बघा किती पडलेला आहे, तसंच सगळं टाकून गेलेले. आता हे सगळं आवरायचं आहे मला. सगळं मेकअपचं साहित्य वगैरे सगळं पडलेले तसंच. आता मी सगळं व्यवस्थित आवरते. प्रिया गेली घरी, तिला तिकडूनच घरी सोडलं आणि कारण की तिची बी तब्येत खराब होती, त्यामुळे तिला घरी सोडलेलं आहे. आणि मी कशी दिसत होती नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडला की नाही माझा लुक नक्की कळवा मला, कारण की मी पहिला केलेला आहे, पण तुम्हाला आता हे दिसतोय, नक्की कळवा कसं वाटतंय, छान वाटते की नाही. चलो बाय. आणि माझी रिंग्स कशी होती ते बी सांगा. बांगड्या न्यू घालून बघा, पुरा कलर लागलेला आहे बांगड्यांचा हाताला.